कबड्डी स्पर्धेमध्ये झालेल्या अन्यायाविरोधात रास्तारोको आंदोलन करण्यात आलं. समर्थ माध्यमिक विद्यालय कर्जत येथे दोन हजार पंचवीसचे सतरा वर्षीय शालेय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अंतिम सामन्यात श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील संघ आणि कर्जत येथील संघ खेळताना टाकळीभान संघाचे तेवीस गुण, कर्जत संघाचे एकवीस गुण फलकावर होते. आपण सामना हरणार हे लक्षात येताच कर्जत येथील कैलास जगदाळे आणि त्यांच्यासोबत आलेल्या खेळाडूंनी टाकळीभान येथील खेळाडूंसोबत भांडण करण्यास सुरुवात केली. टाकळीभान येथील खेळाडू, क्रीडा शिक्षक आणि त्यांचे पालक यांनी सदर सामना हा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे खेळवण्यासंदर्भात लेखी अर्ज आयोजक क्रीडा अधिकारी भाऊराव वीर यांच्याकडे केला. परंतु क्रीडा अधिकारी यांच्या अहवालानुसार टाकळीभान संघाने मैदान सोडल्याने संघ बाद केल्याचं नमूद केलं. सदर अहवालामुळे टाकळीभान येथील संघावर अन्याय झालाय. या सर्व घडामोडींची गंभीरतेने दखल घ्यावी आणि सदर सामना जिल्हा क्रीडा कार्यालय नगर येथे पुन्हा खेळवण्यात यावा यासाठी श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. तसेच सदर निवेदन क्रीडा विभागाचे अधिकारी प्रवीण कोंडावळे यांना देण्यात आलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.